सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी राहाता ते निमगाव खैरी रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात येत आहे. मात्र अतिक्रमण हटाव मोहिमेत दुजाभाव होत असल्याचा आरोप नागरिक करतायत. राहाता शहरातील 15 चारी येथे वास्तव्यास असणाऱ्या काही मोजक्या कुटुंबांना 15 मीटरपर्यंत अतिक्रमण काढण्याचा आदेश प्रशासनाने दिल्याने तेथील महिला आणि नागरिक संतप्त झाल्याचं दिसून आलंय.
12 मीटर, 15 मीटर दाखवा. 15 मीटर कुठे आहे? 15 मीटर दाखवा. 15 मीटर मध्ये जे यायचं असेल ते काढावं लागेल.
पहिली 12 होती.
मार्किंग चुकीची काय करायचं?
हो.
चुकीची करायची साहेब.
पहिली 12 होती.
अहो, ते इथं झाल्यावर 15 म्हणून राहिले. आधी सांगून जायचं साहेब आम्हाला.
हा, आता बोलले.
बाबा, तिकडे 15 मीटर ते काढून आलोय आम्ही. टपऱ्या काढल्या त्या, सकाळी काढल्या लोकांनी त्या.
कोणत्या?
अहो साहेब, पण नाही सकाळी सांगा ना, आम्ही एवढं खोलून ठेवलं
काय
हा हा, खोलून घेतला असता
असतं ना, आम्ही कशाला ठेवलं असतं?
काढून घ्या आता लगेच काढून घ्या.
ना मग.
चला काढून घ्या, सांगतो आम्ही, काढून घ्या. चला काढून घ्या पटकन. चला, कशाला वाद घालायचा? काढून घ्या, चला पटापट काढून घ्या. प्रशासनाला सहकार्य करा.
अहो साहेब, पण मग आधी आधी सांगितलं असतं, आम्ही गेलो असतो कुठे, आम्ही आता कुठं जाणार सांगा बरं.
ऐकून घ्या, मी काय सांगतो,
अहो, रात्र झाली,
एक दिवस मुदत द्या आम्हाला.
प्रशासनाला सहकार्य करा.
दिवसा आम्ही करतो ना सगळं.
या कुठल्या नगरपालिकेची आपली कुठली योजना असेल ना, त्याच्यात तुम्हाला प्रायोरिटी आपण लावतो नाही ते सांगतो मी सीओ साहेबांना.
आजच्या दिवस, आजच्या दिवस, आजच्या दिवस.
ठीक आहे, पण तुम्ही आता सहकार्य करा.
अहो, हा,
आम्हाला एका दिवसाची मुदत द्या ना साहेब. आता आम्ही असं कुठं कुठे जायचं सांगा ना, आम्ही जायचं कुठं सांगा.
अहो, काय करायचं आता?
सुरुवात करा, जे जे बाकीचे ते काढायला सुरुवात करा. चला.
नाही, आम्ही काढून दिले, तुम्ही बघा ना साहेब, तुम्ही बघा ना, एक मिनिट थांबा. साहेबांना बघू दे. 12 मीटर आम्ही काढून ठेवले. अहो ते काढतो ना, त्याला मुदत द्या ना एका 2 दिवसाची.
अरे बाबा, मी काय सांगितलं, इथेच फक्त 15 नाही, तिकडे पण 15 काढलं, तिथे पण शहरात काढलं. असं नाहीये की तिथे कुठलं.
तुम्ही 15 काढलं, पण चारी चारी
अरे बाबा, त्यांच्या एक बाबा जिथे त्यांच्या नियत आणि नकाशात जे आहे ना, आता आम्ही शिर्डीतली चारी काढली 12 नंबरची, ऐकून घ्या. काही ठिकाणी ती 11 मीटर होती, काही ठिकाणी 17 मीटर होती. जी नकाशाप्रमाणे आली ती काढली. त्या असं नाही की सरसकट आम्ही एक धरली तशी. जे ऐकून घ्या, जे नकाशाप्रमाणे रिव्हर डेव्हलपमेंट प्रमाणे जे आहे त्यानुसार आपल्याला काढावं लागेल.
आम्ही 2 मिनिटं. तुमचे 15 होते, तुम्ही मग सकाळी 12 काढून गेले, 12 काढले,
ठीक आहे. हा,
का काढलं 12 काढून?
12 काढून गेले, तुम्ही 12 काढून
बर सर, मान्य आहे, मान्य आहे.
हे बघ, एक आहे ना, हे बघ, आपण जर ऐकून घ्या,
गेले, मग तुम्ही परत आले
नाही ना, हो, पण तुम्ही 12 का काढलं साहेब?
नोटीस 2 मिनिटं,
2 मिनिटं अरे भाऊ, 2
तुम्ही आधी 12 का
एक मिनिट, नोटीस ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे, बरोबर आहे.
मिनिटं, 2 मिनिटं,
आता मी फक्त एवढंच म्हणतोय की तुमचं सहकार्य असेल तर काढून घ्या, नाहीतर आम्हाला तर काढावंच लागणार आहे, पर्याय नाही त्याच्यात.
आम्ही सहकार्य केलं, आम्ही 12 मीटर काढलं.
2 मिनिटं मामा, 2 मिनिटं.
आम्ही ऐका साहेब,
एक काम करा साहेब, साहेब 2 मिनिटं. आम्हाला नकाशा बघायला भेटेल का? म्हणजे चारीवर 15 मीटर आहे, मागं 12 मीटर आहे, हा नकाशा आम्हाला बघायला भेटेल का? म्हणजे थोडक्यात
तुझी नोटीस दिली आहे ना,
थांबा थांबा सर, तो बाहेरचा आहे.
मामा आहे माझे, मामा आहे.
तू बोलू नको.
ठीक आहे,
ते जे लोक आहेत ना, ते बोलतील. तू बोलू नको.
हॅलो, नका, नोटीस दिली आहे ना, संपला विषय.
बोलू नको.
तुम्ही नोटीस दिली ना त्यांना, मग काय विषय राहत नाही. चला, हॅलो, हा, झालं का तुझ्या गावाचं?
नोटीस 12 मीटरची दिलेली.
सर, आम्हाला मुदत
काढून घ्या.
आम्ही काढून घेतो, आम्ही परवा दिवशी तुम्ही कारवाई करा.
हो साहेब, आम्ही काढीत
एक दिवस द्या आम्हाला, एक दिवस मुदत द्या आम्हाला, फक्त उद्याचा दिवस द्या काढायला.
शहरात 12 मीटरपर्यंत अतिक्रमणे काढण्यात आली, आम्हालाच वेगळा न्याय का, असा सवाल येथील नागरिकांनी तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला. मात्र त्यांच्या मागणीला धुडकावत नियमाने कारवाई सुरू असल्याचे तहसीलदार अमोल मोरे यांनी सांगताच आम्ही अतिक्रमण काढतो, परंतु शहरापासून अतिक्रमणांना देखील 15 मीटर अंतराचा नियम लावावा अशी मागणी करत तेथील अतिक्रमणधारकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
अधिकारी आले होते ना सर, त्यांनी सांगितलं ना 12 मीटर, आम्ही 12 मीटर खाली करून दिलंय त्यांना. मग त्यांचा त्या विषय मिटला ना तिथंच. 12 मीटर आम्ही त्यांना खाली करून दिलंय, आम्ही त्यांना कोणत्याच गोष्टीला आडवं आलो नाही. मग त्यांनी रिटर्न कारवाई करून गेले ना, त्यांनी रिटर्न यायचं काहीच कारण नाही त्यांचं. एकदा ते रिटर्न येऊन त्यांनी डायरेक्ट आमच्या घरावर JCB घातला. काय कारण त्यांचं JCB घालायचं? आणि परत 12 मीटर आम्ही काढलेले, त्यांचं म्हणणं आहे 15 मीटर काढायचं.
काढले 15 मीटर काढायचं.
मग तुम्हाला 15 मीटर काढायचं ना, तुम्ही 15 मीटर गावापासून काढीत आणा, आम्ही पण खाली करून देतो, आमची काय हरकत नाही.
तीन घरावर काय अन्याय?
चार घर 15 मीटर
तुम्ही इकडे बघा,
हा,
नेमकं घडलं ते सांगा.
गौतम नगर पासून 12 मीटरने काढत आले ते, ते 12 मीटर काढून गेले आणि पुन्हा ते रिटर्न कुणीतरी व्यक्ती सांगितलं त्याला का हे तीन घरांचं आहे ना 15 मीटरने काढा. मग ते परत रिटर्न आले का आम्हाला 15 मीटरने काढायचं.
मग इथून एवढंच ते 15 मीटर काढायचं म्हणतात.
मग तुम्ही सगळ्यांनी 12 मीटर काढत आले, हे तीन घरासाठीच 15 मीटर का? मग असं अन्याय का आमच्यावर? हा आम्हाला न्याय पाहिजे ना.
आम्हाला न्याय पाहिजे.
मग आमच्या तीन घराला जर 15 मीटर असेल तर मग आम्ही जायचं कुठे अचानक?
शासनाने कारवाई केली, आम्ही आडवं आलो नाही शासनाला, आम्ही
आम्हाला न्याय द्या.
त्याने इकडं बा 14 तारीखपासून 2 मिनिट, 14 तारीखपासून 12 मीटरचा शासनाचा त्याचा जे नियम बनवला.
शासनाची कारवाई नियम पाळला, पण शासन जर नियमाच्या विरुद्ध बोलत आहे,
त्याच्यानंतर चारीवर आल्यानंतर त्यांचे जे समोरचे XYZ व्यक्तीचे गाय पण वाचले, बरोबर. मग तिथून पुढं आल्यानंतर आमची 12 मीटरची कारवाई व्हायची, आता आम्ही त्यांना ते मोकळं करून दिलं. त्याच्यानंतर ते 3 चक्कर मारले.
जे मेन अधिकारी ते पुढे येतच बोलायला,
स्थानिक राजकारणी त्यांना बाजूला घेऊन गेले, त्यांचं काय बोलणं ते वगैरे झालं.
आणि नंतर रिटर्न आले.
त्याच्यानंतर ते रिटर्न आले.
पण ते दोनदा आले, तीनदा
समाजावर अन्याय करून राहिले फक्त.
2 मिनिट 2 मिनिट थांबा ना, अरे माझं पूर्ण बोलणं होतं.
आले, किती वेळ आले?
त्याच्यानंतर ते रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर तो अधिकारी आधी सेकंड अधिकारी होता, त्यांनी मोठ्या अधिकाऱ्याला बोलून घेतलं. मोठा अधिकारी म्हणजे PWDची जागा आहे, तुम्हाला 12 मीटरने आम्हाला आमच्या मनाने जी कारवाई करणार 15 मीटरपर्यंत पाहिजे.
15 मीटर.
म्हणजे आम्ही त्यांना प्रस्ताव मांडला का तुम्ही 12 मीटर सरसकट राज्य सरकारने नियम दिलेला आहे, 12 मीटर आम्ही ते ऑलरेडी तुम्हाला देतोय. ते म्हणे आम्हाला 15च पाहिजे. तर त्यांना मग मी रिक्वेस्ट केली त्यांना का तुम्ही 15 मीटर पहिल्यापासून काढी द्या, मी माझं घर 15 मीटरच्या जर आता असेल तर मी काढून देईन.
सर, आम्ही या जागेवर 50 वर्षापासून राहतो.
राहत्यापासून सुरुवात.
आमचे लहान लहान लेकरं कुठं जायचे घेऊन बरं?
लहान लहान मुलं आहे आमचे.
हा, एवढे आमचे लहान लहान लेकरं आहे, कुठं जायचं आम्ही?
आम्ही 50 वर्षापासून राहतो या जागेवरती. आम्ही एकच बोल.
एका वेळेस एक बोला.
पोरं लहान लहान आहेत आमचे, एवढ्या वर्षापासून आम्ही इथं राहतो. मग आम्हाला काहीतरी त्यांनी न्याय दिला पाहिजे ना. तुम्ही आम्हाला 12 मीटर मोजून गेले आणि 15 मीटरच तुम्ही हे केले तर आमच्या आमच्या घरात राहायचे कुठं? लहान लहान पोरांनी घेऊन कुठं जायचं? 50 वर्ष झाले आम्हाला इथं राहून.
नाव देऊ का यांनी जातीवाद केला?
हा, जातीवादच केला त्यांनी, त्यांनी जातीवादच केला
जातीवादच केला यांनी. यांनी अन्याय केला.
आणि फक्त या 3 घरांसाठी का बरं असं?
शिरून जाऊ.
बरं, तुम्ही 3 घरं म्हणजे काय नेमकं कधी
आमचे 3 घरं.
आम्ही 50 वर्षापासून राहतो सर. आमच्या सासू सासरे राहतात 50 वर्षापासून, तसं आम्ही राहतो. मग यांनी कशाला आम्हाला अडवायचं? एकदा नाही, दोनदा तीनदा. आता ही संध्याकाळची वेळ किती वाजले, मग किती किती वेळा आणायचं? एकदा सरकारने एकदा सांगितलं, मग परत परत यायचं काय काम आहे हो सर? हां, काहीच काम नाही ना, वाद घालायचं एवढं काहीच काम नाही ना आम्हाला. आमचं जेवढं राहत होतं तेवढं सर आम्ही राहतोय ना.
तुम्हाला अगोदर समजा सुरुवातीला किती मीटर काढायला लावलं होतं?
12 मीटर.
हां, 12.
ते कधी आले होते त्यावेळेस?
त्यावेळेस आता 7-8 दिवस आधी त्यांनी नोटीस दिली होती आम्हाला, रांगोळी टाकून दिली होती त्यांनी. तेवढ्यापर्यंत आम्ही खोललं, सगळं केलं. आणि मग 4 वेळेस यायचं काय काम आहे? सकाळपासून 3 वेळेस आले, 3-4 वेळेस. आणि कशामुळं?
कोणाच्या तरी सांगण्यावरून
केली सर, तर ही सगळीकडे 12 मीटर केलेली आहे, बरोबर. आणि सुरुवात कुठून केली? राहत्यातून केली. मग ठीक आहे, 12 मीटर केली त्यांनी, त्या दिवशी आखणी करून गेली सगळीकडे, सगळ्यांनी त्याच्या त्याच्या पद्धतीने काढलं. ज्यांनी काढलेलं नाही त्यांनी ती कारवाई केली. सकाळी आल्यानंतर 12:30 वाजता इथं कारवाई चालू होती. इथून ते गेले खालती, खालती कारवाई झाली, तिथून पलीकडची कारवाई झाली. आल्यानंतर चारीवर थांबले. इथून XYZ व्यक्ती ज्याचा वाद चालू आहे तो तिथं चारीवर गेल्यानंतर त्यांना काय सांगितलं काय नाही, तो स्वतः त्यांच्यासोबत इथं आला आणि हे काढा, याचा वाद चालू आहे. आता ती न्यायप्रविष्ट गोष्ट आहे, त्याच्यात कोणालाच बोलता येत नाही न्यायप्रविष्ट मानल्यानंतर, बरोबर ना. तर दुसरी गोष्ट त्यांनी इथं सांगितल्यानंतर त्याच्यासोबत दुसरे व्यक्ती होते ना ते, तर त्यांनी पण काय सांगितलं, नाही नाही आता इथं राहायचं काय विषय नाही, काही नाही म्हणे. परत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्याच्याबद्दल सांगायला, तिथं काही केस घेतली नाही. त्याच्यानंतर आता ते नवीन साहेब आलेले इथं, ते 2 तासापासून आम्हाला एवढंच सांगतात की सगळीकडे 15 मीटरची कारवाई आहे. आता तुम्ही सर पत्रकार आहे, तुम्हाला पण माहिती आहे सगळीकडे 15 मीटरची कारवाई झालेली आहे का? PWDचे आम्हाला पोलीस जे आहे ना निरीक्षक साहेब, दबाव ते फक्त PWDचे साहेब आहेत त्यांचा.
बर, आणि जातीय राजकारण कोण खेळतंय याबद्दल कोणता पक्ष जबाबदार आहे, माणूस जबाबदार आहे?
पक्ष वगैरे नाही, याच्या शासन जबाबदार आहे. आणि जे कोणतं शासन जे इथं अवेलेबल आहे ना आम्हाला त्रास देण्यासाठी सगळ्यांना 3-4 घरापुरतं फक्त त्यांनाच. आणि मला एक सांगा सर, एक सोपी गोष्ट आहे, एक मिनिट सर, शासकीय अधिकारी बस तेवढंच.
शासन नेमकं कोण आहे?
आणि त्यात पुढारी, ज्या पुढारीने शासकीय अधिकाऱ्याला जे आणलं ना तेवढंच. दुसरी गोष्ट सर, मला एक सांगा, जर 15 मीटरचे त्यांना एवढं ऑब्झर्वेशन इथं कारवाई करायची होती, इथून जाताना नाही केली, रिटर्न जाताना नाही केली, त्या व्यक्तीनं सांगितल्यावर कसं काय आली? बरं, दुसरी गोष्ट, आत्ता त्यांनी सकाळी आलेले इथं 10-11 वाजता कारवाई करायला, 1 वाजता सगळी कारवाई झाली. त्यांनी आत्ता शेवटची कारवाई आम्ही सांगण्यावरून, आम्ही शासन आहे का, आम्ही मंत्री का, आमच्या सांगण्यावरून एक आत्ता छोटी कारवाई केली त्यांनी, तुमच्या समोर कारवाई केली त्यांनी, ती पण छोटी कारवाई केलेली, ते नियमात बसत नाही, कुठंच बसत नाही. हां, ते बी. आणि मग जाताना का दिसले नाही त्यांना ती कारवाई करताना?
एवढंच म्हणणं आहे. जातीवादी झालेला इथं सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे इथून कोणी आम्ही जाणार नाही आहे. जर JCB येत असन ठीक आहे, आम्हाला सगळे शिकलेले याच्यात अडाणी कुणीच नाही. आम्ही अधिकाऱ्यांना काही बोलणार नाही, काही नाही, पण आम्ही ते झोपून घेणार, औषध घेणार, काय घेणार, आम्ही इथून जाणार नाही. कारण 12 मीटर आहे तर 12 मीटरच पाहिजे.
शेवटचा संदेश महसूल मंत्री, सॉरी, शेवटचा संदेश मंत्री राधाकृष्ण विखे पाटील किंवा डॉक्टर सुजयदादांना काय द्या?
यांना काहीच सांगणं नाही साहेब, आमची एवढी पोच नाही आहे. आम्हाला इथं फक्त शासनाकोणाच आम्हाला आहे ना, या दलित समाजाला आहे ना न्याय भेटत नाही, तर तिकडं आमचं जायचा काही विषय येत नाही. आम्ही त्यांच्याकडे मागणी करू शकतो, आमची अपेक्षा आहे. मग जर येत असेल साहेब, आमचं आता ही बाईट त्यांच्यापर्यंत जात असेल तर त्यांनी सुद्धा आहे ना ह्या कारवाईचं म्हणजे नीट विचार केला पाहिजे का सगळीकडे जर 12 झालेले आहे तिथं का 15 करते आणि ते बी 15 3-4 घरापुरते का करताय?
तुम्ही असं कोणाच्या खाजगी जागेत अतिक्रमण केलंय का?
कोणाच्याच खाजगी जागेत नाहीये. ज्याच्या खाजगी जागेत आहे त्यांनी, ज्याच्या खाजगी जागेत आहे त्यांनी इथं उतारा आणून द्यावा का माझी खाजगी जागा आहे. दुसरी गोष्ट सर, 50 वर्षापासून इथे राहतात, बरोबर, आमचे जन्म वगैरे सगळे इथं झालेले आहे. दुसरी गोष्ट मला सांगा सर, का जर तो म्हणतोय समोरचा व्यक्ती किंवा कोणी, मी कोणाचं नाव घेत नाही आहे अजून पण, तर जर समोरचा व्यक्ती म्हणतोय का कारवाई करा, मग आता हे जे दुपारी अधिकारी होते हे त्याच्या अंडर काम करतात का? मग त्यांनी काही पैसे वगैरे दिले का यांना?
माहिती अशी आहे की येथील जे शेतकरी होते, शेतकरी कुटुंब आहे, त्यांनी काही वर्षांपूर्वी काही कुटुंबांना राहण्यासाठी इथं तात्पुरत्या स्वरूपात जागा दिली.
दिली आहे, एक मिनिट सर, दिली आहे तर त्यांच्याकडे त्यांचा उतारा पाहिजे ना सर, उतारा तर लागेल ना.
तहसीलदार अमोल मोरे यांनी नियमातच कारवाई सुरू असल्याची प्रतिक्रिया यावेळी बोलताना दिली आहे.
नैसर्गिक न्यायाची अपेक्षा आहे आणि ती प्रत्येक नागरिकाला अधिकार नैसर्गिक
त्यांनी PWD जे दिलेलं आहे त्यानुसार आपण काढतोय.
गाळे पण मोजायला लावा ना, गाळे पण मोजायला लावा.
जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगनुसार कायदेशीर कारवाई चालू आहे. जिथे जिथे आवश्यक मार्किंग आहे त्यानुसार सगळं काढलेलं आहे आणि त्याचनुसार नियमाप्रमाणे कारवाई होत आहे.
शहरात देखील 15 मीटरची कारवाई झाली आहे, मात्र जास्तीत जास्त कारवाई जी दिसून येते ती 12 मीटर पर्यंत करण्यात आलेली आहे. आणि हा ते रहिवासी आहेत ना, म्हणजे
सार्वजनिक बांधकाम विभागाने जी काही मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगनुसार कारवाई करतायत.
दरम्यान आज शुक्रवारी दुसऱ्या दिवशी पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली असून चितळी रोड लगत असलेल्या कृष्ण विखे पाटील व्यापारी संकुलातील गाळाधारकांचे अतिक्रमण JCBच्या साहाय्याने काढण्यात आले, तर काही शिल्लक अतिक्रमणांवरही बांधकाम विभागाने हातोडा चालवला. My news bureau, Rahata.